नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आज आहे हरतालिकेचा दिवस आणि सुरुवात केली हळदीच्या लेपनाने. आणि खरंच ज्या दिवशी आपण हळदीचं लेपन करू त्या दिवशी खूप सुंदर वाटते. आता मी ओळीने दहा दिवस हळदीचं लेपन करणारच आहे गणपती असेपर्यंत. शंखचक्र नामाची छान अशी रांगोळी काढली, दिवा वगैरे पण लावला होता, ते शूटिंग घ्यायचं राहिलं. नंतर चहा ठेवला, छानपैकी ओवीसाठी डबा केला. आम्हाला नंतर पराठे बनवले.
सुंदर असं आवरून घेतले. सुंदर माझं मीच म्हणते हा, तुम्ही म्हणा अगर नका म्हणू, कारण मी साडी खूपच अगदी रेअरली नेसते. आणि आज हरताळिका म्हटलं गणपतीच्या दिवशी एखाद्या वेळेस नेसावी असं करून एक दोन तीन दिवस साडी नेसावी. आणि याच्यावरचा ब्लाऊज काही शिवलेला नाही म्हणून एक मी हा ब्लाऊज आणला होता, मला वाटतं याला दोन वर्ष होऊन गेले, पुण्यातून आणला होता आणि जरा चकचकी आहे म्हणून घालत नव्हते, पण म्हटलं सणाला चालतोय. तर चला आता स्वयंपाक म्हणजे निम्मा झालाय, ओवीचा डबा झालाय, पोळी भाजी आणि बाकीचे करणार आहे पराठे, कारण ती लवकर येणार आहे शाळेतून, दोघांनाही पराठे खायचे. आता सगळ्यात आधी देवपूजा करते, बाकी सगळं आवरलेलं आहे, कपडे वगैरे लावणं मशीनला सगळं झालंय. त्या ताई फक्त येतील भांड्याला आता, तोपर्यंत मी आता पूजा करणार. आणि तुमची हरताळिका कशी साजरी झाली मला जरूर कमेंटमध्ये सांगा, कारण हरताळिका हा खरंच महिलांचा सण आहे. तेच मी आत्ता ओवीला सांगितलं की शाळेत जायच्या आधी थोडीशी पूजा कर, हळदी कुंकू वाहा आणि मग जा, कारण त्याशिवाय मुलांना तर कळणार नाही असं मला वाटतं. तर चला थोड्या वेळाने भेट. तर चला अशा पद्धतीने आजची पूजा हरताळिकेची सगळं झालं आहे. म्हणजे मी त्या हरताळिका असतात त्यांची पूजा केली आहे. ओवी आली शाळेतून की ती शिवपिंड वगैरे बनवणार आहे, कारण तिची शाळा आज लवकर सुटणार आहे. आणि माझ्यापेक्षा आता मुलीनं हे व्रत केलेलं चांगलं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा, कारण आता ती नववं नऊ पूर्ण झालं तिला, आता बोलता बोलता दहावं अकरावं असं करत कधी मोठी होईल सांगता येत नाही. त्यामुळं शिक्षणासोबत हे सगळं तिला माहिती पाहिजे, संस्कार असावेत, म्हणून मी तिच्याकडनं करून घेतेच. आणि यावर्षीपासून तर अगदी प्रॉपर कहाणी वाच किंवा जप कर, सगळ्या पत्री वाहा, शि महादेवाची पिंड तुला जमेल तशी बनव, चित्र बघून बनव, हे सगळं मी तिला सांगणार आहे आणि तिच्याकडून करून घेणार आहे. गणपती ठरवले होते ॲक्च्युली बसायचं बसवायचे, पण नाही, पुढच्या वर्षीपासून बसवू असं ठरवलं, कारण बरोबर आत्ताच अखेची परीक्षा आली आहे आणि त्यामुळे नाही शक्य की त्याला घेऊन सारखं बाहेर जा ये. त्यामुळे ठरवलं की ठीक आहे, पुढच्या वर्षीपासून आपण चांगले सेटल होऊ आणि पुढच्या वर्षी आपण गणपती बाप्पांचे चांगले स्वागत करू. खरं तर घरामध्ये या दिवशी खूप सुनं वाटतं जर आपल्याकडे गणपती नसेल, पण काही हरकत नाही. माझ्या इथं भरपूर मैत्रिणी आता झाल्या आहेत, त्या सगळ्यांकडे गणपती आहे आणि त्यांच्याकडे मी जाऊन येणार, कारण गणपती कुठेही असेल तरी एकच असतो. आपल्या कॉलनीचा पण गणपती आहे, त्याचे रोज दर्शन घेऊया, मंदिर आहे त्याचे दर्शन घेऊया.
परत कोल्हापुरातले जे काही गणपती आहेत ते बघायला जाऊया. असं काही नाही आहे की घरातच असेल. आणि घरातल्या बाप्पाची रोज छान पूजा आरती, उद्या मोदक हे सगळं करणार आहे. फक्त आपल्या घरात गणपती नाही आहे, बाकी आरती करणार आहे, सगळं काही करणार आहे जे आपल्याला जमेल ते. बाकी काही लाईफ अपडेट म्हणाल तर हेच आहे की सध्या मी पार्सल करण्यामध्ये इतकी बिझी होते आणि आजही थोडीफार करायचीच आहेत, त्यामुळे व्लॉग करण्यासाठी वेळ होत नाही. की तुम्हाला एवढे व्लॉग माझे आवडतात तरीही मला वेळ होत नाही, त्यासाठी खरंच क्षमा करा. मात्र प्रयत्न असतो माझा की किमान एक चार चार दिवसातनं तरी एक व्लॉग तुमच्यासाठी माझ्यासाठी टाकावा, कारण यांना मेमरीज बनतात. हे नुसते व्हिडिओ किंवा व्लॉग नसतात. तर आजपासून पुढं दहा वर्षानं ओवी लहान असताना कशी पूजा करायची, मी कशी करायचे, व्हिडिओ कुठल्या कुठल्या घरांमध्ये केले, या सगळ्या मेमरीज याच्यामध्ये कॅप्चर होतात आणि ते पुढं जाऊन बघायला मिळतात. फोटो बघण्यात आनंद नसतो एवढा व्हिडिओ बघण्यात आनंद असतो. म्हणून खरं तर मला व्लॉगिंग आवडतं. जास्त पर्सनल मी व्लॉगिंगमध्ये आता काहीही बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे, ते सोडून दिलं, कारण त्याच्यावरून लोकं विचित्र विचित्र काहीतरी काय ते अर्थ काढतात, त्यातनं काय काय बोलतात. त्यामुळं ते विषयच मी बंद केले की माझ्या पर्सनल लाईफमध्ये काय चालू आहे. माझ्या पर्सनल लाईफमध्ये फक्त माझी दोन मुलं, सध्या सध्या सांगते, दोन मुलं, मी आणि बेला एवढंच इथं कोल्हापूरमध्ये आहोत. बाकी सगळीजणं जिथल्या त्याच्या त्याच्या जागेवर अगदी व्यवस्थित आहेत. त्यामुळे जे एक दोन टक्के लोकांना प्रश्न पडतो की तुमच्याकडे हे का येत नाही, ते का येत नाही, तर प्रत्येकाला आपापली कामे असतात, प्रत्येकजण आपल्या लाईफमध्ये बिझी असतं. मीच थोडा वेडेपणामध्ये करत होते की मला हे पाहिजे ते पाहिजे, पण काही नाही, आयुष्यात आपल्याला आपलं आपलंच चालायचंय, आपलं आपलंच पुढं जायचंय. काही सणांना, खास करून गणपती गौरी, आता तुम्हाला म्हटलं ना मध्ये रक्षाबंधन, या सणांना जरा वाटतं खरंच मन नाराज होतं, पण ह्यातनंच उभं राहायचं आणि ह्यालाच आयुष्य म्हणतात की कोणी नसेल तरी चालेल, आपण आपल्यावर प्रेम करून पुढं जायचं, देवामध्ये देवाच्या सेवेमध्ये रममाण व्हायचं, काहीही वाटत नाही. खरं सांगते की सगळ्यात आपल्यावर निस्वार्थी प्रेम कोण करत असेल तर तो परमेश्वर आहे, ज्याला आपल्याकडून फक्त थोडा वेळ पाहिजे असतो, थोडी भक्ती आपली पाहिजे असती. बाकी नाती गोती कोणीही म्हणा, सगळी स्वार्थी असतात. प्रत्येकजण आपण काय केलंय हे विसरून पुढे जात असतो. त्यामुळे आपण पण थोडं थांबायचं आणि आपल्या आयुष्यामध्ये फक्त अध्यात्म मला वाढवायचं आहे असं मला वाटतं की अध्यात्माचा मार्ग इतका घ्यायचा इतका घ्यायचा की देवाचं नावाशिवाय तोंडात काही नाहीच पाहिजे. मी ते सगळं सोडून दिलंय की काय बोलणं म्हणतो ना आपण, कोणाविषयी बोलणं, काय डोक्याला त्रासच करून घ्यायचा नाही, फक्त पॉझिटिव्ह बोलायचे. तोंडानं बोलल तर ते पॉझिटिव्हच बोलायचे, म्हणजे आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. आणि नव्यानं एक आयुष्य माझं खरंच कोल्हापूरमध्ये आल्यापासून खूपच प्रेमळ माणसं मिळाली मला. परवाच तुम्हाला सांगते की मी जी एका ठिकाणी गुरुवारचं उद्यापन म्हणून मला इथल्या एका ताईंनी त्यांच्या मैत्रिणीकडे नेले की त्यांना एक सवाष्ण अशी कमी पडत आहे चला म्हणून. तिथं गेल्यावर बघते तर काय की आपल्याला ज्या तिथं लेडीज होत्या त्या त्यांची फॅमिली सगळेजणच आपले व्हिडिओ बघत होत्या. सगळ्यांची सेल्फी, माझ्याबरोबर फोटो काढणं, यामध्ये माझे दोन तीन तास कसे गेले. सहा सातला गेलेली मी अकरा वाजता घरी आले. म्हणजे इथं मला ना साताऱ्यात पण मी राहिले, सांगलीत पण मी राहिले, पण मला कोल्हापुरात जे प्रेम मिळालंय ना लोकांकडून, ते खरंच कुठं नाही मिळालं. प्रचंड प्रेमळ लोक आहेत आणि अशीच साथ असू दे असं मला वाटतं तुमच्याकडून मला. आणि साथ अशीच द्या, कायम प्रेम द्या. भरपूर काही काही पुढं नियोजन आहे व्यवसायाबद्दल, ते हळूहळू तुम्हाला सांगेन जसं जसं मला जमेल, कारण माझ्याकडं खूप सारं भांडवल नाही, आपल्याकडे माणूसबळ नाही. मला एकटीला जितकं जमेल तेवढं मी करते, कोणाशी स्पर्धा करत नाही किंवा कोणी काय ठेवलंय म्हणून मी ठेवलंय असं नाही. मला माझ्या मुलांचं शिक्षण, माझ्या गरजा एवढं भागवण्यापुरतंच मी कमवते, नाहीतर मी रोजचे दोन दिवसाआड लाईव्ह घेतले असते, व्हिडिओ केले असते, पण नाही, मी अगदी थोडक्यात कुठलंही काम करते. कारण नशिबापेक्षा जास्त मला वाटतं कुणालाच काही मिळत नाही. आता बघा, आपल्या आपण जे कुंचन आणले होते आधी कुणाकडेच नव्हते, आता काही जणांनी त्याची केली कॉपी, पण मी असे शब्द वापरते का व्हिडिओमध्ये की माझी कॉपी झाली? मला त्या स्वतः डीलरनं सांगितलं, मला सगळं समजलं. पण आपण मी कधीच तुम्हाला सांगते माझ्या व्हिडिओमध्ये असं निगेटिव्ह नाही बोलत की ह्यानं कॉपी केली त्यानं कॉपी केली, कारण मी फक्त देवावर आणि माझ्या कर्मांवर विश्वास ठेवते. मला जेवढं पुरेल तेवढं मला देव देतो, त्यामुळं मी कुठलाही विचार करत नाही जास्त. करायचे पूर्वी, पण आता नाही. अजून एक जणांनी ते कुंचन ठेवलेत ना, ठेवू दे, देव त्यांनाही भरपूर देऊ दे, त्यांच्या मागणं मला कमी देऊ दे, फक्त माझ्या गरजेपुरतं देऊ दे, हीच मी ईश्वरचरणी कायम प्रार्थना करते. तर चला आता बघूया, एक पाच सहा दिवसानं आता आई दादांना बोलवलं आहे, येत आहेत का बघूया. आणि मला वाटतं एक या आठवड्यामध्ये मी पुण्याला पण जाणार आहे, खास एका व्यक्ती म्हणजे मैत्रिणीला भेटायला. तर तिथं गेल्यावर जमलं तर व्हिडिओ करीन. या आठ दहा दिवसात कधी ते अजून ठरलं नाहीये, पण नक्कीच जाणार आहे आणि खूप एक्साइट आहे मी तिला भेटण्यासाठी. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि हरताळिकेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.